Audio Jungle. Audio Jungle.
मिरजमध्ये जमादार कुटुंबाकडून जत नगराध्यक्ष डॉ.रवींद्र आरळी यांचा भव्य सत्कार, महापालिका निवडणुकीवर चर्चा. जत नगराध्यक्ष डॉ.रवींद्र आरळी हे मिरज दौऱ्यावर असताना त्यांनी जमादार कुटुंबाच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. नगराध्यक्षपदी निवड झाल्यानंतर प्रथमच मिरज येथे आगमन झाल्याने जमादार कुटुंबाच्या वतीने त्यांचा सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. यावेळी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे उमेदवार श्रीमती बानू मुसा जमादार यांचे चिरंजीव फारुख मुसा जमादार व फिरोज मुसा जमादार तसेच त्यांच्या कार्यकर्त्यांनी डॉक्टर आरळी यांचे स्वागत केले. सत्कारप्रसंगी उपस्थितांनी डॉक्टर आरळी यांच्या सामाजिक व राजकीय कार्याचा गौरव केला. जमादार कुटुंबाशी असलेले जुने संबंध आणि सामाजिक बांधिलकी याचा उल्लेख करत डॉक्टर आरळी यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळी निवासस्थानी राजकीय चर्चा रंगल्या. आगामी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुकीबाबत चर्चा करण्यात आली. यावेळी डॉक्टर रवींद्र आरळी म्हणाले, आगामी महानगरपालिका निवडणुकीत तुमच्या प्रचारासाठी मी स्वतः येईन, असा शब्द त्यांनी दिला. यावेळी राकेश संदलगे, अजय पाटील, राजू मनगुळे, साकीब पठाण, विजय ठाणेदार, सहदेव हुलवान यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.